नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त असं आपणास करलीचं सार करून दाखवणार आहे. एक नंबर असं वाटण घालून तुम्ही तिरफळं वगैरे वापरून असं लाल सार करू शकता आणि दोन घास तुम्हाला जास्त जातील असे मी आंबट चिंबट असे सार करून जाणार दाखवणार आहे. आणि ह्या वाटपाचा तुम्ही व्हेजमध्ये पण वापर करू शकता. बटाटी घालून, टोमॅटो घालून छान असं व्हेजची पण ह्या वाटणाची रेसिपी छान होते आणि दोन घास जास्त जातात. तर चला तर आपण आता रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा मंडळी, आज मस्त मी असं आपणास हे करलीचं सार करून जाणार आहे. करलीला काटे भरपूर असतात, पण जेवढे काटे तेवढी चवीला करली एक नंबर आहे. सुरमई, हलवा, पापलेट त्याच्यापेक्षा करलीला चांगली चव लागते. सारातली करलीची मासा असतो ना, तो एक नंबर लागतो. मी थोडेसे फ्राय पण करणार आहे आणि थोड्याचं सार पण करणार आहे. तर त्याला आता वाटण मात्र तर मी प्रत्येक वेळेला दाखवते, पण पुन्हा एकदा तुम्हाला वाटण दाखवते. नीट बघा, तिरफळं ही मच्छीच्या सारामध्ये वापरायची असतात. मी तुम्हाला पुन्हा सांगते, मला एक दोन कमेंट्स होती तिरफळाबद्दल, पण मच्छीच्या सारामध्ये तिरफळं वापरली तर मच्छीचं सार हिमूच लागत नाही. त्यासाठी हे बघा, मी वाटण कोणतं कोणतं घेतलेलं आहे. मिरच्या घेतलेल्या आहे, 16-17 मिरच्या मी पाण्यात थोडा वेळ स्वच्छ धुवून भिजत ठेवलेल्या आहे. भिजल्या का लवकर वाटणाला बऱ्या पडतात, नाही भिजवल्या नुसत्या धुवून घातल्या तर थोडा वाटायला वेळ लागतो, पण जर भिजवून वाटल्या तर व्यवस्थित वाटल्या जातात. आणि 1.5 वाटी नारळाचं खोबऱ्याचं, ओल्या नारळाचं खोबऱ्याचं कीस घेतलेलं आहे. ओल्या नारळामुळे मच्छीला चांगली चव येते, लाल साराची जी तुम्ही मच्छी करता त्याला. आणि कांदा घेतलेला आहे, 1.5 कांदा घेतलेला आहे, छोटे कांदे होते म्हणून 1.5 घेतलेले आहे. हळद घेतलेलं आहे 1 चमचा, धने 1.5 चमचा घेतलेले आहे. आणि बघा ही तिरफळं, या अशा प्रकारची ही तिरफळं असतात, ती तिरफळं घेतली आहे. तिरफळामुळे मच्छीला तुमच्या हिंवचपणा येत नाही, म्हणून मसाल्यामध्ये की मसाला बनवताना किंवा मच्छीचं सार करताना ही तिरफळं आवर्जून वापरायची असतात. लसूण घेतलेले आहे, 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या, त्यांनी छान अशी चव येते. काही जण लसूण घालत नाही, पण लसूण मच्छीमध्ये घालायची असते, त्याच्यामुळे हिंवचपणा येत नाही मच्छीला. हळदीची पानं आता मी जमा करून थोडीशी माझ्याकडे ठेवलेली चुकवून, हळदीची पानं जोपर्यंत मला माझ्याकडे असतात तोपर्यंत मी हळदीची पानं ही मच्छीच्या सारामध्ये वापरते. आपल्याकडे असेल तर आपण नक्की वापरा, त्याच्यामुळे सार आपलं व्यवस्थित होतं. आता वाटण हे तर मी आता वाटण करून घेणार आहे आणि मी मच्छी फ्राय करायची, त्याला मीठ मसाला वगैरे लावून घेणार आहे. आणि फोडणी करताना कसं काय काय करणार आहे ते पण व्हिडिओ आपण शेवटपर्यंत स्किप न करता व्हिडिओ पहा, मग तुम्हाला पूर्ण मच्छीचं मालवणी पद्धतीतलं मच्छीचं सार कसं करतात ते तुम्हाला समजेल. आता हे बघा, पहिलं प्रथम मी खोबरं घालून घेते, मिरची घालून घेते, कांदा, लसूण, हळद, हे बघा धणे, धणे मी आता स्वच्छ धुवून घेतले आणि ही तिरफळ.
हे बघा, अशा प्रकारे तिरफळं असतात. पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही अशा प्रकारे ही अशी तिरफळं असतात आणि तुम्ही मच्छीच्या सारामध्ये तिरफळं वापरा, सार पण छान लागतं आणि हिंवसपणा पण नाही. आता हे आपण वाटून घेऊया. छान असं आपलं एकदम बारीक गंधासारखी अशी पेस्ट करायची मच्छीच्या साराची. आणि आता ह्यातलं मी हे थोडंसं मी आई करायची त्याप्रमाणे पण तुम्हाला आता मच्छी फ्रायचं दाखवणार आहे. ते बघा, हे थोडंसं आपण आता हे वाटण घेतलेलं आहे आणि मग मी मच्छी फ्रायचा व्हिडिओ नंतरला करणार आहे. आता फक्त साराचा व्हिडिओ करून दाखवते. दुसऱ्या वेळेला मच्छी फ्राय जी केली आहे त्याचा व्हिडिओ टाकेन, कारण नाही तर व्हिडिओ मोठे होऊन जातात आणि स्किप करून तुम्ही पाहता. त्याच्यामुळे साराचा व्हिडिओ फक्त करते आणि मच्छी फ्रायचा नंतर करते. सारासाठी आपण अर्धा कांदा बारीक केलेला आहे, लसूण घेणार आहे, मीठ, कोकम आणि हे हळदीचं पान घालणार आहे, पाणी, तेल तर लागणारच आहे. तर चला तर आपण आता सार करायला घेऊया. हे बघा, मासे आता आपण स्वच्छ धुवून घेतलेत. तेलामध्ये प्रथम आपण लसूण घालून घ्यायची, लसूण थोडी भाजू द्यायची. हे बघा, लसूण छान झाली तशी आपण हा अर्धा बारीक केलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा पण व्यवस्थित आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे, नरम नाही, थोडासा लाल झाला पाहिजे. हे बघा, कांदा पण आपला छान भाजला गेलेला आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये हे वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये घालून घेतलं आहे. आता आपल्याला किती जाड पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. हे बघा, यामध्ये आता मला किती पातळ करायचं आहे त्यानुसार मी पाणी घालून घेणार. जास्त पण पातळ बरं नाही लागत. हे बघा, ह्यामध्ये आता आपण व्यवस्थित असं आपल्याला किती पातळ जाड हवं आहे त्यानुसार पाणी घालून घेतलं आहे. तर थोडासा कड आल्याच्या नंतर मीठ आणि आपल्याला कोकम वगैरे आणि हळदीचं पान वगैरे घालून घ्यायचं आहे. थोडंसं कड येऊ द्यायचा. हे बघा, थोडा थोडासा कड यायला लागला आहे. तसं आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हे जे कोकम आहे ते घालून घ्यायचे, हळदीचं पान घालून घ्यायचं आणि छान असं अजून एकदा व्यवस्थित असं पूर्ण कड येऊ द्यायचं आहे. जेव्हा पूर्ण कड आल्यावरच आपल्याला त्यामध्ये बारीक गॅस करून मासे सोडायचे असतात. हे बघा, अजून थोडंसं असं आपल्याला याला छान असं कड येऊ द्यायचा आणि मगच मासे सोडायचे. तरच तुमची माशाची जी आमटी असते, जे कालवण असतं, जे सार असतं ते छान लागतं. आता थोडंसं बारीक गॅस करायचा, मध्येच फास्ट करायचा, बारीक करायचा, मध्येच फास्ट करायचा आणि छान असं उकळू द्यायचं.
हे बघा, सांगायचं तात्पर्य म्हणजे हे जे लाल सार आता आपण व्हेजसारखं याच्यामध्ये मासे सोडले तर ते नॉनव्हेज होणार. जर ह्याच सारामध्ये तुम्ही बाजूला काढून एखादा टोमॅटो, एखादा बटाटे टाकून ते जर तुम्ही सार केलं तर व्हेजवाल्यांना पण तुम्ही अशा प्रकारे खायला देऊ शकता. खूप छान लागतं तशा प्रकारे बटाटे आणि ह्यामध्ये जरासा बारीक करून टोमॅटो घालायचा आणि छान शिजवायची बटाटे त्यामध्ये ह्या सारात एक नंबर लागतं. अशा प्रकारे व्हेजवालेसुद्धा हे जे वाटणाचा वापर करून मस्तपैकी लाल सार दोन घास त्यांचे जास्त जातील अशा प्रकारे ती लोकं पण लाल सार करू शकतात. तर एकदा करून बघा अशा वाटणामध्ये बटाटी आणि थोडासा टोमॅटो टाकून आणि कोकम वगैरे टाकून मस्त असं तुम्हाला लालसर भाताबरोबर दोन घास तुमचे जास्त जाणार. हे बघा, आता 2-3 मिनटं छान असं रटमटू दिलं, बारीक गॅस केला, कारण मासे फास्ट गॅस करून तुम्ही सोडलात तर ते विरघळले जाणार. त्यामुळे अलगद असं बारीक गॅसवरच बराच वेळ 10-1 मिनटाच्या वरती शिजवून घ्यायचे. फास्ट गॅसवरती नाही शिजवायचे. सार आधी व्यवस्थित शिजवून घ्यायचं. सार शिजलं की मस्त लागते आमटी. त्याच्यामुळे सार शिजवून झाल्यावर बारीक गॅसवरती आता हे आपण मासे शिजवून घेऊया. हे बघा, आता हे 10-1 मिनटं यामध्ये मी शिजवून घेणार, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त असं आपलं सार आता मी 10-12 मिनटं छान असं शिजलं गेलं आहे. हे बघा, मस्त असे आपले हे मासे झालेले आहेत. हे बघा, माशांना असा जो कलर लागला ना काय मासे हे बघा छान शिजले जातात. त्याच्यामुळे 10 ते 12 मिनटं छान मंद आचेवर शिजवायचं. आधी सांबाराचा कड काढून घ्यायचा आणि मग छान शिजवायचं. आता मी गॅस बंद करून घेते. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करा. हे बघा किती छान शिजलं गेलेलं आहे मस्त अशा प्रकारे. नाहीतर मग तुमच्या माशांमध्ये कसे काटे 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 होऊन जाणार. त्याच्यामध्ये कर्ली किंवा पाला मासा किंवा इतर काट्याचे मासे असतात ते अगदी मंद आचेवरती शिजवून घ्यायचे. आता मी गॅस बंद करून घेते. हे बघा मंडळी, छान असं मी आपणास कर्लीचं सार करून दाखवलं आहे. भाताबरोबर चपाती बिपाती खाण्यापेक्षा भाताबरोबर तुम्हाला दोन घास एकदम असे जास्त जातील. आणि ह्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकायची काही गरज लागत नाही. नुसतंच असं भाताबरोबर तुम्हाला छान लागेल. कांदा घ्यायचा तोंडाला आणि भात आणि लाल सार अशा प्रकारे तुम्ही नक्की करा. बघा किती छान होतं अशा प्रकारे जे वाटण करून लाल सार करतं ते. हे बघा मंडळी, छान असं मी आपणास कर्लीचं लालसार करून दाखवलेले आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.